तुम्हा सगळ्याला माहित आहे बघा, प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली यांच्या वतीनं त्यांचं जे परिपत्रक आलं होतं त्या परिपत्रकानुसार आपण आपल्या विद्यालयामध्ये शिक्षण सप्ताह हा दिवस या ठिकाणी साजरा करत आहोत. आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय मोहिते सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिक्षण सप्ताह कालपासून म्हणजे सोमवार दिनांक बावीस पासून आपण या ठिकाणी सुरू केलेला आहे. कालचा दिवस जो होता हा अध्ययन अध्यापन साहित्य दिवस होता, ज्याला आपण टी एल एम असं थोडक्यात या ठिकाणी म्हणत होतो. कालच बघा आपल्या या उपक्रमाला पंचायत समिती पलूस शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी सन्माननीय प्रकाश कांबळे सर आणि आपले केंद्र प्रमुख राम चव्हाण सर या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्यांनी आपल्या उपक्रमाला या ठिकाणी भेट दिली होती आणि त्यांनी आपल्या उपक्रमाचं अतिशय मोठं असं कौतुक केलेलं आहे. या उपक्रमाअंतर्गत आजचा जो दिवस आहे हा तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, आपण हा दिवस सकाळी या ठिकाणी साजरा केला होता, ज्याच्यामध्ये मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस असा आजचा दिवस होता. ज्याच्यामध्ये संख्याज्ञानासंबंधित सर्व जी माहिती होती तुम्ही सकाळी या ठिकाणी पाहिली होती. तर याच उपक्रमाअंतर्गत आज आपल्याला Nipun Bharat F L F L N first learning number या अंतर्गत आपल्याला एक निपुण भारत ची एक प्रतिज्ञा घ्यायची आहे आणि त्या प्रतिज्ञेसाठी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक मोहिते सर आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत या ठिकाणी. तर आजची ही प्रतिज्ञा आपण घेण्यासाठी सज्ज आहात असं मी अपेक्षा करतो आणि ही प्रतिज्ञा आपण या ठिकाणी म्हणावायची आहे. आपली ही प्रतिज्ञा जी आहे ती प्रतिज्ञा साव तनुजा शेळके ही आपली ही प्रतिज्ञा या ठिकाणी आपल्या समोर निपुण भारतची घेणार आहे. आपण तिच्या मागे सर्वांनी ही प्रतिज्ञा म्हणावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
रे सावधान, एक साथ निपुण प्रतिज्ञा के लिए तैयार. एक साथ निपुण प्रतिज्ञा शुरू कर. आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ, आनंददायी, समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारी, मुक्त छंद जोपासणारी, मुक्त छंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया. शाळा निर्माण करूया. आपण सारे मिळून आपण सारे मिळून अशी शाळा अशी शाळा आणि घर बनवूया आणि घर बनवूया, जिथे बालके जिथे बालके अर्थपूर्ण वाचन अर्थपूर्ण वाचन, हे- हेतुपूरक लेखन हेतुपूरक लेखन व गणिती व्यवहार व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात प्रत्यक्ष जीवनात उतरवतील उतरवतील आणि आयुष्यभर आणि आयुष्यभर विद्यार्थी राहतील. विद्यार्थी राहतील. अशा प्रकारे अशा प्रकारे महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास प्रत्येक बालकास आरोग्यदायी आरोग्यदायी आणि आनंददायी आणि आनंददायी शिक्षण देऊन शिक्षण देऊन निपुण बालक निपुण बालक घडवण्याची आम्ही घडवण्याची आम्ही प्रतिज्ञा करतो. प्रतिज्ञा करतो.
जय हिंद.
जय हिंद.